नमस्कार मंडळी, कसे आहात? होप सो सर्वजण मजेत असतील. Daksh&family vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आज आम्ही चाललोय चांदवडला रेणुका माता दर्शनासाठी. कुठे चाललाय बाळा तू दक्ष? हा, जे जे बाप्पा करायला चाललाय ना? तर चला. तर आम्ही चाललोय आणि आता पहिला सिग्नल लागलाय आम्हाला.
तेच म्हणलं चप्पल घालून चढलाय काय?
बघा ट्रॅफिक. नांदूर नाक्याचा सिग्नल आहे हा. मामाला बघू ते, मामाला. मामा कुठे आहे बघ. आता वाजले आहेत संध्याकाळचे 6, म्हणून रोड एकदम खाली आहे. ट्रॅफिक वगैरे काही नाही आता इकडे, कारण आता आम्ही नाशिकच्या बाहेर आलोय आणि आता आमच्या गावाकडे चाललोय, म्हणजेच दक्ष मामाकडे. मग तिथून आम्ही पुढे चांदवडसाठी निघणार आहे मम्मीला घेऊन. आला टोल नाका. बाळा, ए बाळा, ट्रेनची पटरी बघ. हे बघ, दिसली का? ट्रेन जाईल तिथून आता. हा, बघितली नाही तू? तू काय करतोय? मोबाईल कशाला बघतो? बाहेर बघ ना किती छान आहे. हा, हंबा बघ, काऊ बघ. कंटाळा आलाय तुला? का बरं झोपलाय तू? हा, काय बघतोय? चष्म्यातून दिसतंय का तुला? हा, काय दिसतंय? आता आम्ही साईखेडा फाट्यावर आहे, म्हणजे आता साईखेडाला पोचतोच आहे.
आता मला नाही माहिती.
तिकडे नाही, फोन नाही, काही नाही.
गोदावरी.
आम्ही येणार होतो इकडे.
हो रे, भुशाच्या आजीकडे चाललोय आणि भुशाच्या आजीला घेऊन मग जायचंय आपल्याला तिकडे जे जे बाप्पा करायला. हा.
तुझ्याकडे कुठं फोन नाही, फोन
हम जे जे पप्पा करने चालले हैं, टाबू टाबू करने, टाबू टाबू करने, टाबू टाबू.
हिंदीतून नाही बोलायचं, मराठीतून बोलायचं. हे बघ इथं, हे बघ आपली नदी बघ, गोदावरी नदी किती मोठी बघ. हा, जे जे बाप्पा कर. पुलाचं काम चालू आहे सध्या आता इथे.
असंच का? पाणीच नाही दिला, सगळं वरून झाड आलं.
<laughs> त्याच्यात नदीला तर म्हणजे पाणी दिसत नाही वरतून काहीच, त्याच्यावर सगळे ते पाण्यातलं गवत असतं ना, ते आलंय सगळं.
नाही का? बोल.
पूर्ण हिरवं दिसतंय, म्हणजे कोणी म्हणणार सुद्धा नाही इकडे नदी आहे असं.
संपणारच अशी पण तशी पण लावेल मी थोडा वेळ.
बघा. जे जे बाप्पा कर बेटा.
लावणारच आहे मी.
पप्पा दोन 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 दोन.
हा. हो बोललो हो.
आता जरा उशीरच होणार आहे. आता वाजले संध्याकाळचे 6:15 वाजत आले.
हो बोललो, बघू नाही बोललो हो.
जायला थोडा उशीरच होणार आहे, कारण की आम्ही आता उशीरच निघालो.
मग होच बोललोय, बघू बोललोच नाही मी अजून. हो बोललोय.
daksh पप्पा ड्युटीवरून आल्यानंतर आता चाललोय आम्ही.
नाही. हा बघ बघ बघ.
इथून मम्मीकडे जायचं, मग त्यांना घ्यायचं, आजी पण येणार आहे. त्यांनी आवरून ठेवलं. आता आम्ही पटकन घरी जातो, त्यांना घेतो आणि आपण पटकन जाऊया.
मी पोचलो का नाही करतो ना.
हा बाळा कुठे आहे तू?
कोणी हो टाटा.
हरवलं का?
मगाशी खाल्ला मी. मगाशी कधी तुझा फोन आला ना घरात होतो तेव्हा तू बोलली कधी निघणार नाही तेव्हा तेव्हा खाल्ला.
हरवलं बाळ? ए बाळ इकडे बघ, इकडे बघ.
चार्जर काढून ठेव ना.